नमस्कार मंडळी, मी विजय निकम पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. याचं नाव आहे कोकणची सवारी. तर आम्ही थोडंसं रानात फिरतोय आणि आताच आमचा ओमकार बोलला की चिंच आलेत चिंचवर. मग गावात जी चिंच आहे ती आज एवढं आले नाही, पण बाहेर एक चिंच आहे झापडीवर. तर आता चिंच आणायला जातो आम्ही.
अरे माहित
ओमकार बोलता चिंचवर चिंच आलेत. आता बघूया किती चिंचवर चिंच आहेत. नसलं तर जरा टपलावायची आहे आपल्या, नसले ना
अरे हा हा आहे.
नाही हवं. हा डायरेक्ट डांग
मला माहिती आहे.
ओंकार काय आपल्या गावची
तर आमची झापडी आहे. बोरं कधी होती
एक बॉल एक रनची डायरेक्ट ती फलटी तापटली.
इथंच यायचो केलाय, इथना तिकडं सीमारेषेच्या पार. आम्ही तिथं वरती पीच पण गेलेले हो.
शिवाय
तर बघा झोपडी, खोपटा बोलतात खोपटा.
आपण काय एकदा तारेच्या आतमध्ये बसलेलो,
आणि इकडे शेत आहेत.
आपण काय का आंबान आलेलो.
मीठ पण आहे इथं. अगं मीठ आहे खायला.
घे दोन तीन दोन तीन दोन तीन भरणी नको, दोन तीन खडं घे.
घे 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 तो घे बरणीत घे.
थोडं नको
थोडं नाही ते बारका आहे.
अरे खडे राह ती बारीक, तो खडा थोडी आहे, बारीक मीठ आहे तो.
आपण येऊन खाऊ, येऊन खाऊ. अजून भेटले नाही ना.
अरे थोडासा कसं तरी घेऊन जा.
हे नको, हे कसं चढ लागले.
नाही काय माहित, हा मला माहिती आहे कुठे तरी भलतीकडेच नाही.
हो हो
आम्ही रात्रीचं चिंबोरीला इथनं असं चढलो या इथनं.
इकडे भेटला.
मग इकडनं आलो राहतेकडनं. राहतेकर चिंबोरी आहेत.
इथं करवंद नाही.
आपण गेलेलो माहिती आहे ना जवळ.
तर आम्ही आलोय चिंचवर.
हो हो,
चिंचवर तर आहेत वरती दिसत आहेत. थांब मी चढतो. हा
नको मी करतो,
अरे नको.
अरे भेटकी आले पाहिजे होती.
नको तुम्हाला.
दोघा पण चढा आणि एकदा खाली
तरी बघा चिंच आहे
नाही बकऱ्या
आणि ह्या बकऱ्या चिंचवर चिंच आहेत,
आहेत का रे?
आहेत दिसत आहेत.
मी पाहिलं तरी
ओमकार ढोमकार चढताय पहिला.
ह्याच्यात गेला तर दिसणार पण नाही ती तुमचं.
चिंच तर वरती आहेत दिसत आहेत. हाईट पोचते काय?
नको तिथं आपला जीव टाकताय.
काय दशा करून टाकली पॅन्टीची.
राणा मी चालता आहे.
तर हे बघ माझ्या पॅन्टीला लागले.
पंख्याने चिंच काढले.
निघाले
हे बघा चिंच काढले पंख्याने.
दे.
पंख्या का कशी आहे बघ, चालू केलंस ना?
ए टेस्ट कर, टेस्ट कर.
आ
आंबट आहे, आंबट आहे. मीठ घे, मीठ घे, मीठ घे, मीठ घे.
टाकणार
<laughs>
सायाचं पान कशा टाकला नाही? ओली आहे तुझ्या नाही पडायच्या.
हा विजय निकम चढलाय. उतरशील का असा? अरे सगळी संपवू नको, वाईस दे मला. कुठे गेला
दिसत नाही कुठं. तो तिथे पुढं आहे.
गेला का?
चिंच आहे का चिंच?
दिसतेत का तुम्हाला?
लांबून दिसत होता.
काय संपवतोस दगड अर्धी. ए लवकर दुसरी पाडा पटकन पिकलेली.
हे तिकडे काय इथे खायचं नाही तर.
अरे एक तर खाऊ दे. तर वाईट चिंच जमा झालेत एवढीच आहेत अजून अजूनपर्यंत.
आम्हाला पण दाखव.
विजय आणि ओमकार अजून पण आहेत वरती. लय ऊन.
सोलप्या काढा सोलप्या.
सॉल्प्या काढा सॉल्प्या.
आता स्वल्प निघतील बघ.
आता काय एक पीस नाही अजून दिला त्याने आणि आम्हाला आणले आणि एवढ्या लांब.
ओमकार तू छोट्या छोट्या कर.
हे घे
ओमकार तू चढलेस, एक चिंच नाही काढलीस.
हे काय तिनेरी बंदूक देताय?
एक घे
विजय अजून पण वरतीच आहे. विजयनी पण एक नाही काढून दिलं चिंच.
हे घ्या तीन.
विजय एक तरी काढलीस काय?
हा, काय करता खिशात ठेव ना ढोल्या.
आता तू बोललास तर एक पण नाही घे आता उचल.
हे घे, जवळ जवळच्या त्या उचल.
आता कशी उदास झाली बोलताना.
यो इथे काय उचल. बारीक बारीक काढतेत, मोठे नाही काढेत.
सोलप्या काढ रे.
मी आणि पंक्याचा फक्त जमवायला हाव, बाकी ते वरची दोघं काढायला आहेत. अरे निघतेत की नाही?
नाही
रपारप रपारप निघाला काय ओमकार? दे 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 एकदम पिशवीच ह्याच्यात टाक. ओमकार निवा काढले.
वरती
हाय हाय किसा भरून काढले ना ओमकारनी.
राहू दे, चल आता.
येऊ काय मग विजयता वरती?
हे बघ
ए
नाही पिकले माझ्या दिमागात नको जाऊ तू.
पंकजाची चिंता बघा.
गप.
गप नाही मग सांगतो बरोबर, गप एकदाच काढतो.
हाय नेताय ने. हे बघ कसे एक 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 काढून देत आहे.
ये.
हे बघ एक एक दोन दोन एक एक दोन दोन काढताय. एकदाच काढायचं तर.
काले हा चल लवकर आता.
चला पटापट पटापट काढा. आतापर्यंत एवढ्या जमा झालेत, अजून जमा करायचे. अरे ओमकार एकदा टाक ना मोठ्या.
मी उतारलोय आता, मिठासोबत एक खाता आहे.
गप आहे ओमकारने किती एक दोन एक दोन काढणार. ह्या ह्या तुझ्याच चिंच आहेत, ह्या अशा नकली. हे बघ सुक्या सुक्या चिंचा काढून ठेवले. या चिंचा खायला
नको कमी पडतील.
नाही. विजय अजून पण वरतीच आहे.
वो हे बघ असले डंगाचे डंग आहे.
व्हिडिओ त्याच्याकडनं भेटतेत की नाही किती बघूया आता.
तो माझ्यावर टाकाय बघताय पण बस त्याचा नेम नाही माझ्यावर.
काय बोलतोय.
काय व्हिडिओ आता?
आता मी खाताय.
आला आता विजय घेऊन चिंचा. बघू आता किती आणले.
ये मोठ्या नको खा.
हाय
किती आणल्यास बघू तिकडं.
भेंडी दोन्ही पिसं भरलं.
हवं दोन्ही. ए थांब थांब थांब, पिशवी पिशवी दे.
डायरेक्ट पिशवी कॅच करू आम्ही.
अरे भांगलास.
थांब थांब, आपण उचलू उचलू उचलू.
बाजार तुला उचलेल मी.
आल्या विजय पण घेऊन आलाय.
हे बघा.
किसाच्या किस भरून आणलेत.
अच्छा
हो मागचा पुढचा
हा दोन्ही किस
बाजू बाजू इथं साईडला ठेव. पिशवी बाजू काढ.
ग बाय, विषय संपला.
नादच नाही.
अरे शाबास. हा ओंकार, अबा ही चार चारचे आणले.
गावाला या, चिंच घेऊन जा. मी तीन
हा ओंकार तर बाई एक एक दोन दोन एक एक दोन दोन काढत होता.
मासालो आहे रे चिंच ही.
हम्म
मासाला म्हणजे
मासालो म्हणजे हा भावक हा दिसतोय ना, माहित नाही तो मांस चिचोका कमी आहे.
ठीक ना, लावतेस ना.
हम्म
कसला चिंच घातला.
पुढचं पाठचं सगळं किसं भरून आले विजयनी.
किडी पण राहतात त्यांच्या.
पिकलेली हे पिकतील कधी आता? आता असं असं म्हणून ठेवलं तर नाही नाही पिकायच्या.
अशा ठेवल्यावर कोण
अशा ठेवल्या नाही नाही पिकायच्या, कच्च्याच खा लागतील.
हा खा.
ग बय, ओमकारने जेवढे आणले त्याच्यावर डबल आणले, डबल ट्रिपल, ते पण चार किस्सा भरून.
हम्म
का आणले म्हणून मी इथं तुम्हाला.
ए त्या ह्यांना तशी पण माहित होती ती चीज. तुला काय माहित होता?
आपण रस्ता माहिती होता.
मग ह्याला मग बरोबर माहित होता विजयला.
इथनं खायला गेलो का आपला गाव.
नाही तर
मी पण चढून मोकला आलाय.
ह्या चार बिया काढताना
आणि
होत रे होत, व्हिडिओ काढतो मी पण.
एवढे चिंच का चिंच का
आता चव सुटाव सुटले मला चिंचा खायची.
बघू बघू
आपल्यासोबत मीठ पण आहे आणि माझा घासा वाचला तर मी चिंच खातोय मी.
अंगात मस्ती ना
तर बघा
जीभ फाटेपर्यंत आम्ही चिंच खातो.
पहाटेपर्यंत.
बघा इकडे बघा, मीठ आहे,
त्याला मीठ द्यायचं,
या चिंच खायला.
भारी लागतं, भारी एकदम.
मिठासोबत तर अजून भारी.
वा विषय,
टेस्टी टेस्टी
आपला मीठ आहे.
स्पायसी.
ओ हो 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 हो
वा वा वा. मला इथे
आणि आला असेल तर तोंड बंद करा.
वा बुवा.
<laughs> पाणी आला असायचा तोंड बंद करा, <laughs> इकडे भेटणार नाही.
आम्ही तुम्हाला देणार नाही.
केलीस काय स्टार्ट? ए पंख्या द्या मला मीठ दे बघू.
भारी लागतात लय.
मस्त आहे.
तिकडे.
आणि चिंचोका खाल्लं अजून बाहेर लागतात.
कडू
आ
लय खाल्ल्या माझा डोका लय दुखणार का
मस्त एकदम खतरनाक.
फोन दे माझा.
इकडे बघ ना, मी बोलतो बघ. अरे ओमकार, हा हा सिनेमॅटिक काढता इकडे जा.
म्हटलं मग ओंकार ए
कधी मी मला काही जास्त नका देऊ.
या चिंचा खायला मुंबईला पैशाने भेटते ते फुकट भेटते. कोकणचा रानमेवा बोलतात.
तुझे काय पण आली.
या या, एवढी माझी, बाकी तुमची.
हे तुमच्या सगळे सगळे
बघू शकता विजयदा आणि श्रवणदा वाट निघालत आहेत.
हम्म मला मला कमी दे, मला असं कमी दे.
तीन तीन वाटण्या आहेत कारण पंख्याला खाणार नाही.
त्याला मी दोघांना बघतो हा तोंडाने. ए ए थांब.
एक दोन तीन चार पाच या मोठ्या मोठ्या दिल्यात.
हा
हा तुझ्या
असा
त्या पाहिजे.
काय बोलशील,
घे घे अजून घे,
काय बोलशील हे एवढीशा.
रडू नको. ह्या घे
अरे त्या बानी हा, पण त्या बानी हा ब काय नाही एवढा तुम्हा दोघांना
आता का बस आमच्या लोकांची वाटणी आहे, तुझ्या एकट्याची वाटणी आहे. हा मग काय आला तुला जास्त, तुझी हाईट मोठी आहे म्हणून जास्त नाही खायचं तुला.
असं हे ब हे चुकीचं करतात ते. काय नाही व्हायचं इकडं. गाण वाजले जाता.
नको ना. हे बघ आमची
तर आता सगळ्या चिंचाच्या एका जागेवर जमा केल्या, आता वाटण्या करता विजय.
आम्ही लहानपणी असे वाटणे करायचो, पहिला मोठ्या मोठ्या काढायचो डांगी,
पालन डांगर
हे घे, हे पण घे, त्या जाडे त्या जाडे जाडे पण घे.
हा बघ हे देखो
हा ही दे माझी.
ह्या मोठ्या अलग ठेवायच्या.
ही बघा, ह्याला बोलतात चिंच. अशा पाहिजे पिक्या नाहीत म्हणून. मरू दे बाब,
पिके असल्या मी खिशा खिशात भरून गेले असते गप्प, बाहेर नसत्या काढल्या.
डोका डोका भर डोका भरला आता माझा चिंच. बरोबर आता सगळ्या वाटण्या होत्या
दाखवतो बघ. तर या मोठ्या मोठ्या आहेत त्या बघा
कालवणाच्या सुट्टीच्या
या कालवनाच्या.
सुकटीच्या कानावर. आता काय करायचा,
काय
प्रत्येकाने एक एक उचला मोठ्या हातल्या.
कुठल्या त्यातल्या
अंक्या तू उचल,
इकडे दे.
मी घेतली ना
मी उचलली. एक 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 हा एक एक उचल तू एक
अरे मग एकच उचलले. बस.
एक एक
अरे दोन आता झाल्या सगळ्यांच्या.
दोन. ए एक एक उचलायचे, दोन दोन नाही.
अरे बाबा एकच, हे तीनच झाल्या.
तीन झाले माझ्या आमची तीन आहेत.
आमच्या दोन झाले,
हा पडले उचल,
हे चुक, हे असं चुकीचं करतात.
तू उचल,
हे ह्याला तीन तीन मला दोन,
मग आता चार होतील ना गांड्या.
तीन उचलल्या, तू घे.
अरे
म्हणजे मला काय समजलं नाही रे.
हा तू घे, तू घेतली,
मला असं वाटतं विजय का ते झोल मारताय.
मी घेतली,
पाच आहेत त्यात आणि यात चार आहेत.
घे. आता पाच होती ना बाहेर तुझ्या. घे
ह्या माझ्या चार.
तू घे श्रवण.
अरे सगळ्या मोठ्या मोठ्या विजयाने उचलून ठेवले.
गोगल गाय बघ, गोगल गाय,
तुम्हाला उचलाय दिले स्वतः नाही <laughs> झालं, उचला तुम्ही नीट.
गोगल गाय.
उचल ए उचल उचल.
अरे गप तू राहिलेच काय आता काय कर. ए त्याने दोन उचलला.
नाही एकच,
मी दोन उचलल्या.
मी दोन उचलले.
जरा हात दाखव, जरा हात दाखव.
उचल उचल.
मोज मोज थांब, मोज मोज.
एक दोन तीन चार पाच छे सात. एक दोन तीन चार पाच छे सात.
एक दोन तीन चार. हा
एक दोन तीन चार पाच छे छे.
<laughs> ए त्याला हे काय, त्याला ही घे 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 ही घे घे ही तुला घे, ही तुला घे,
चल
चल आता यांच्या मला थांब, मी देतोय वाटलं साले.
ही तुला घे.
दोन ना अशा नाही.
माझा दोन्ही काढ.
<laughs> दोन
ए आता डायरेक्ट घ्या.
दोन दोन.
ए बारके आहेत आता बरोबर आहे.
अरे बारक्यामध्ये मी ज्याच्या तशा टाकताय. दोन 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 दोन
याची झाडीवाली चिंच कुठे गेली यार?
मी
दोन दोन दोन.
हे काय लंडूर देतो.
हा थांब, नाही नाही थांब, ही चेंज करून पाहिजे मला ही एक.
हा जाऊ नको. चेंज बीच काय नाही, जसं तसं घे आता.
हा, बस का आता. हा
हे दोन
तर विजय विजय हँडी लागायचे सेल कर.
ह्या काय ते
भेंडी काय हे फालतूगिरी आहे रे.
तो बघ तो बघ तो बघ, त्याची वाटणी बघ, ह्याची वाटणी बघ आणि आमची वाटणी बघ.
थांब देत देतोय ना असा तुला देतो का मोठ्या? ठीक आहे चल
हे बघा हे काय बारके बारके भेंडी.
पंकजाची वाटणी, ह्याची वाटणी, विजय विजयची वाटणी बघ आणि माझी वाटणी बघा.
तुम्हाला मोठे तरी आहे.
घंटा
अरे हे नको मला भेंडी. काय भेंडी फालतूगिरी करताय.
विजयनं सगळं मोठं मोठं काढून घेतोय बघ. तो लय शाना आहे विजय, लय शाना, सगळं मोठा मोठा काढून घेताय.
तीन टाकला
ठीक आहे
ए ती त्याला पाहिजे.
ए थांब, ए थांब, आता माझी ती भेटली. आता एक काहीतरी भेटली ती मगाची मोठी.
ह्या दोन मला.
विजय मला विजयचा आता मला एक काम करू, विजय तिचा भाई इकडे ते तुला घे,
हे भेंडी मला नाही वाटण्या घालत त्या,
घे तुला. आता बारीक बारीकच आहे, बारीक बारीकच आहेत ना.
मला आलंच नाही अजून. आता बघा दोघांची कशी घाण काढतो ती.
घे आता यातल्या कुठल्या पाहिजे त्या
आता घ्या जसं म्हणजे सगळं वाटणी.
बारीक बारीक ते घे.
ए आहे हा खायला राहू द्या आता, नंतरला खायला होतील.
हे भेंडी माझी पडली.
ए हा वेगळा ठेव. ए थांब ना, बारीक बारीक खायला ठेव, बाकीच्या इथे राहू दे.
बारीक बारीक खाय ठेव. माझे
भेंडी या लंडूरने कमी दिला मला.
ह्या
ते फोटो काढ, फोटो काढ, वाटण्याचा फोटो काढ्या.
ह्या मा हे
हा वाटण्याचा फोटो काढ. थांब
तुम्हीच काढा भेंडी.
माझी वाटणी, ओमकारची वाटणी खिशात आहे,
काय खाय ठेव.
खायला मध्ये बसून काय.
ही पंकजाची वाटणी.
हा जाता आता जाता
हा
आता ह्या गोष्टीमध्ये जास्त करून बघा, ज्याची वाटणी जरा जास्तच आहे.
आता
त्यांनी जास्त घेतली. ही बघ, ही बघ खराब आहे, ही बघ, ही बघ खराब आहे.
हा अरे तू सांगू नको तू.
तिला तोड तोड, ते खराब आहे.
अरे सगळी ते काहीच नाही त्यात. या नाही मीठ हा काय अजून आहे बघ,
मीठ संपला काय?
जाता आता खायला.
एवढा मीठ बाकी आहे. ए थांब, अरे त्या बारक्या पिशवीसाठी घेती, मोठे त्या मोठ्या खिशात टाक.
शकता आम्ही घरात जावत जात आहोत. तेव्हा आपली गाय.
आणि मी एक गँग मधला माणूस. बघा ही चिंच, पंक्यादा, विजयदा, श्रवणदा.
बोर अजून आले.
बोर आले असं वाटतंय. आपण बघू शकता बोर आलेत आलेत पण तिला
तर भरपूर चिंच काढल्या आम्ही, सर्वांच्या वाटण्या पण झाल्या.
बघ चिंच भरला. बघ बघ
ए वाटण्या पण विजय तू
असा भरलाय.
बघ.
वाटण्या चुकीचं केल्यास, वाटण्या चुकीचं केल्यास तू. साऱ्यांनी मोठ्या मोठ्या बॅगला काढून ठेवले.
मी चढलेलो का नाही? माझी वाटणी जास्त पाहिजे का नको?
असं थोडी असतो म्हणजे चढलेलं म्हणजे तुझी वाटणी जास्त थोडी असते.
हा मग मग
मी पण चाललेलो, मला पण जास्त हव्या.
कंटा तू एक ते ह्याने सगळं बारीक बारीकच काढले, मोठा कसला काढला नाही,
काय झाड.
तर
मी तिथं सर्व बारक्या होत्या ते घेतल्या.
सगळ्या बारक्याच काढलेस तू.
जातो, टाटा.
आंब्याचा बोटा
आता चिंच खातो घरी जाऊन. आणि या
आणि तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा कॉमेंट मध्ये पाठवतो.
पाहिजे असेल तर तुझ्या तुझ्या हिशेतला देत असेल तर मी पा- बोलतो.
हा ठीक आहे, कॉमेंट मध्ये देतो मी तुम्हाला, कॉमेंट मध्ये चिंच पाठवतो.
हा गव्हर्नमेंटमध्ये ना.
हा
चला तर आता घरी जातो, जरा चिंच कालवात वगैरे टाकतो. कालवात चिंच टाकलं भारी वाटतं खायला.
अजून जेवलो पण नाही,
कुस्तीचा.
थोडा बसू आणि खाव. <laughs>
अजून जेवलो पण नाही, डायरेक्टच आलो.
चला आता जाऊन जेवतो पण, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.